जळगाव शहरात 1400 ग्रॅम गांजा हस्तगत, एका आरोपीसह 68 हजारांचा मुद्देमाल जप्त. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 28 मे रोजी पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गांजा विक्री करण्याच्या उद्देशानं एक 40 वर्षीय इसम गांजाची वाहतूक कुऱ्हा खांडवी मार्गाने करत आहे, अशा खात्रीलायक माहितीवरून पोलिसांनी कुऱ्हा खांडवी रस्त्यावरील सुपपळशी फाटा येथे नाकाबंदी केली. दरम्यान एक मोटारसायकल स्वार वेगानं खांडवीच्या दिशेनं आलं असता त्यास थांबवून विचारपूस केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तर दिली. यावेळी पोलिसांनी आपला खाकीचा धसका दाखवला असता आरोपी विनोद किसन चोपडे, वय वर्ष 40, राहणार संग्रामपूर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथील असल्याचं सांगितलं. यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या जवळून 1400 ग्रॅम गांजा मिळून आला. यावेळी पोलिसांनी त्याला ताब्यात घेत पोलीस स्टेशन येथे आणलं. त्याच्या ताब्यातून 1400 ग्रॅम गांजा, किंमत अंदाजे 28,000 रुपये, 10,000 किमतीचा रिअलमी कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल फोन, मोटरसायकल क्रमांक MH क्रमांक 30 Z 3042, किंमत अंदाजे 30,000 रुपये असा एकूण 68,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून आरोपी विनोद चोपडे यास ताब्यात घेतला आहे. त्याच्या विरोधात अप नंबर 272/2025, कलम 8 क, 22 ब, NDPS act 1985 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ, police head constable Nilesh Punde, police constable Sachin Rajput, Parmeshwar Dhon, Praful Dabbe यांनी केली असून पुढील तपास जळगाव जामोद करत आहे.